ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाची विश्वरूप पाहण्याची इच्छा, भाग 5वा. ओव्या आहेत 111 ते 115. गीतेतील अर्जुनानं भगवंतांच्याकडे विश्वरूप पाहण्याची इच्छा प्रकट केली व आपली योग्यता आहे की नाही ते पाहून विश्वरूप दाखवण्याचा निर्णय भगवंतांच्या वरच सोपवला. ज्ञानदेवांच्या अर्जुनाला भगवंत आपल्याला विश्वरूप दाखवणार याची खात्री आहे, कारण भगवंत योग्यायोग्यता न पाहता शत्रू असो वा भक्त असो त्याला मोक्ष देऊन टाकतात. ही गोष्ट त्याने अनेक पौराणिक दृष्टांतातून व्यक्त केली. मग अर्जुन हा तर जणू बालक असून श्रीकृष्ण कामधेनू माता आहेत, तेव्हा आपले इच्छित नक्कीच पूर्ण होणार याबद्दल तो निशंक आहे. आता ज्ञानदेव श्रीकृष्ण अर्जुनावर कशी कृपा करत आहेत त्याचं वर्णन करत आहेत.
तुझे विश्वरूप आकळे, ऐसे जरी जाणसी माझे डोळे, तरी आरतीचे डोहळे पुरवी देव.
तुझ्या विश्वरूपाचे आकलन होईल असे माझे डोळे समर्थ आहेत असे जर तुला वाटत असेल तर हे श्रीकृष्ण विश्वरूप पाहण्याच्या उत्कंठेचे हे डोहाळे पूर्ण करावेत.
एवी ठाये ठावो विनंती, जव करू सरला सुभद्रापती, तव तया षडगुण चक्रवर्ती साहवेचिन.
याप्रमाणे जशी पाहिजे तशी त्या वेळेला अर्जुन विनंती करील तेव्हा ते या ऐश्वर्यादी 6 गुणांच्या सार्वभौम राजाला सहन होणार नाही.
तो कृपा पीयूष सजळू, आणि येरू जवळ आला वर्षा काळू, नाना श्री कृष्ण कोकिळू अर्जुन वसंतू.
तो श्रीकृष्ण परमात्मा कृपारूपी अमृताने जलयुक्त मेघ होता आणि अर्जुन हा जवळ आलेला पावसाळा होता, अथवा कृष्ण हा कोकिळ असून अर्जुन हा वसंत ऋतू होता.
ना तरी चंद्रबिंब वाटोळे, देखोनी क्षीरसागर उचंबळे, तैसा दुणेही वरी प्रेम बळे उल्लसितु जाहला.
अथवा चंद्राचे गोल असलेले पूर्ण बिंब पाहून क्षीरसमुद्राला जसे भरते येते त्याप्रमाणे प्रेमाच्या दुपटीपेक्षा अधिक जोर येऊन श्रीकृष्ण आनंदित झाला.
मग तिये प्रसन्नतेचे नि आटोपे, गाजोनी म्हणितले सकृपे, पार्था देख देख अमुपे स्वरूपे माझी.
मग त्या प्रसन्नपणाच्या आवेशात गर्जना करून कृपावंत श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना पहा पहा, ही माझी अनंत स्वरूपे पहा.
भगवंत मोक्ष देताना योग्यायोग्यता कशी पाहत नाहीत ते ज्ञानदेवांच्या अर्जुनानं शिशुपाल, पूतना, पिंगला वगैरे अनेक पौराणिक दृष्टांत देऊन स्पष्ट केले. आता अर्जुन भगवंतांना सांगत आहे की विश्वरूप पाहण्यास आपले डोळे समर्थ आहेत की नाहीत ते काही कळत नाही. स्थूल दृष्टीला विश्वरूप पाहता येईल का याबद्दल तो साशंक आहे. पण तरी सुद्धा विश्वरूप पाहण्याची त्याची इच्छा मात्र तीव्र आहे. जणू त्याला विश्वरूप पाहण्याचे डोहाळेच लागलेले आहेत. तेव्हा ते डोहाळे भगवंतांनी पूर्ण करावेत. स्थूल दृष्टीला विश्वरूप दिसणार नसेल तर ते रूप पाहण्याची पात्रता अंगी द्यावी अशी अर्जुनानं त्यांना विनवणी केलेली आहे. अर्जुनानं आपली मागणी भगवंतांच्या पुढे कशी प्रस्तुत केली ते सांगितल्यावर ज्ञानदेव आता भगवंतांचं वर्णन करीत आहेत. अर्जुन हा भगवंतांचा लाडका आहे, त्यामुळे अर्जुनाने विनवणी करावी ही गोष्ट सुद्धा भगवंतांना सहन झाली नाही. म्हणून श्रीकृष्ण एकदम कृपावंत झाले. ही गोष्ट ज्ञानदेवांनी रूपकातून मांडलेली आहे. श्रीकृष्णांना त्यांनी षडगुण चक्रवर्ती असं विशेषण वापरलेलं आहे. चक्रवर्ती म्हणजे राजा. लौकिक दृष्ट्या पाहिले तर श्रीकृष्ण हे काही राजपदावर आरूढ नव्हते, कारण यदूचे वंशज राजे होणार नाहीत असा ययातीला शाप होता. कंसाला ठार मारून श्रीकृष्ण स्वतः राजपदावर आरूढ झाले नाहीत तर त्यांनी पुन्हा कंसाच्या वडिलांना उग्रसेनालाच राजपदावर बसवलं. म्हणून श्रीकृष्ण राजा आहेत ते षडगुणांचे. यश, श्री, औदार्य वगैरे सहा गुण त्यांच्याकडे असल्यामुळं त्यांना भगवंत असं म्हणतात. या सहा गुणांवर त्यांची सत्ता चालते. त्या गुणांचा ते आपल्याला हवा तसा उपयोग करतात. म्हणून ज्ञानदेवांनी त्यांना षडगुण चक्रवर्ती असं विशेषण वापरलेलं आहे. श्रीकृष्ण म्हणजे कृपा पीयुष सजळू असे होते व अर्जुन म्हणजे जवळा आला वर्षा काळू असा होता. पीयुष म्हणजे अमृत. श्रीकृष्णांना ज्ञानदेव कृपारूपी अमृताने युक्त असा मेघ कल्पितात, तर अर्जुन म्हणजे जवळ आलेला पावसाळा आहे असं कल्पितात. पावसाळा जवळ आला की आकाशात कृष्णमेघांची दाटी होते. हे कृष्णमेघ पाण्याने युक्त असतात आणि मग आपल्या असंख्य दारांनी एकदम वर्षाव करायला लागतात. तसेच श्रीकृष्ण हे मुळात सावळे असल्यामुळं कृष्णमेघ आहेतच व त्यांच्याकडे कृपारूपी जळही आहे. अर्जुन हा पावसाळा आहे, तो जवळ आल्यामुळं आता श्रीकृष्ण आता आपल्या कृपामृताचा त्याच्यावर वर्षाव करणार आहेत. येथे जवळ हा शब्द भौतिक अंतर या दृष्टीने वापरलेला नाही, तर अर्जुन आता मनाने त्यांच्याजवळ आलेला आहे. अशा वेळी श्रीकृष्ण त्याच्यावर कृपेची बरसात करणार आहे. दुसरं रूपक आहे वसंत ऋतू आणि कोकिळ पक्षाचं. कृष्ण म्हणजे कोकिळ पक्षी आहेत व अर्जुन म्हणजे जणू वसंत ऋतू आहे. वसंत ऋतू जवळ आला की कोकिळ पक्षाला कंठ फुटतो आणि तो सुस्वर स्वरात गाऊ लागतो. तसा अर्जुन जवळ आल्यामुळं श्रीकृष्णांना जणू कंठ फुटलाय व ते आता ही माझी रूपे पहा अशी गाण्याची झडच लावणार आहेत. तिसरं रूपक आहे चंद्र व क्षीर समुद्राचं. अर्जुन म्हणजे पौर्णिमेचा पूर्णचंद्र असून
श्रीकृष्ण म्हणजे क्षीरसागर आहेत. पौर्णिमेला चंद्र जवळ आलेला व पूर्ण विकसित झालेला पाहून समुद्राला आनंदाचं भरतं येतं. तसेच अर्जुनाने आपला मोह नाहीसा झाला हे सांगितल्यावर श्रीकृष्णांना जणू आनंदाचं भरतं आलेलं आहे. त्यांच्या प्रेमाला दुपटीपेक्षा अधिक जोर आलेला आहे. आणि त्या प्रसन्नतेच्या ओघात गर्जना करून श्रीकृष्ण म्हणू लागले, पार्था पहा पहा, ही माझी अनंत स्वरूपे पहा. गीतेत श्रीकृष्णाने अर्जुनाने विश्वरूप पाहण्याची इच्छा करताच त्याच्या योग्यतेविषयीच्या विनंतीकडे लक्ष न देताच एकदम आपलं विश्वरूप दाखवायला सुरुवात केली. ज्ञानदेवांच्या अर्जुनानं आपली इच्छा पूर्ण करण्यास भगवंतांना वकिली बाण्याने भाग पाडलेले आहे. तसेच भगवंत एकदम विश्वरूप दाखवण्यास का तयार झाले, ते अर्जुनावर का प्रसन्न होते, ते रूपकानं स्पष्ट केलेले आहे. आता भगवंत अर्जुनाला विश्वरूप दाखवण्यास सुरुवात करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.